देवाची करणी आणि नारळात पाणी असं म्हणतात ना, त्यात तसला काही प्रकार बुलढाणा जिल्ह्यामध्ये सध्या दिसून आलाय. आईच्या पोटामध्ये बाळ आणि त्या बाळाच्या पोटातही बाळ असेल असं शक्य नाही, पण असं घडलेलं आहे. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये तीन दिवसांपूर्वी एका गर्भवती महिला सोनोग्राफीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये आली असता हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही बत्तीस वर्षीय महिला असून तिला याआधी दोन अपत्य आहेत. निसर्गानं मानवाची अशा प्रकारे रचना केली आहे की विशिष्ट वयानंतर आणि शरीररचनेत बदल झाल्यानंतर फक्त महिलाच प्रजनन करू शकतात. मात्र आईच्या पोटात बाळ आणि बाळाच्या पोटात बाळ हा प्रकार पाहून डॉक्टर देखील अचंबित झाले. नऊ महिन्याच्या बाळाच्या पोटामध्ये आणखी एक बाळ वाढत आहे. मेडिकल भाषेमध्ये अशा गर्भधारणेला फीटस इन फिटू असं म्हणतात. अर्भकांमध्ये अर्भक असणं ही अशी दुर्मिळ घटना आहे. यामध्ये एका अर्भकाच्या पोटामध्ये दुसरं अर्भक वाढत असतं. साधारणतः पाच लाख गर्भवती महिलांमध्ये अशी एखादीच केस आढळू शकते. मात्र त्या बाळाचा जन्म झाल्यानंतर अडचणी निर्माण होऊ शकतात, अशी प्रतिक्रिया जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी दिली आहे.
आपल्या जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये तीन दिवसापूर्वी जी एक सोनोग्राफी करण्यात आली, त्यामध्ये फीटस इन फिटू अशा प्रकारचा जो सिंड्रोम आहे, ज्यामध्ये बाळाच्या पोटामध्येच गर्भ असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तर त्या माध्यमातून ती एक महिला, एक बत्तीस वर्षीय महिला होती, तिला अगोदरचे दोन मुलं आहेत. जे आता पुढं उपचार असतील ते उपचार आपल्याला त्या महिलेवर केल्या जातील.
त्या बाळाच्या जीवाला काही धोका निर्माण होऊ शकतो का?
निश्चितच नाही, परंतु जे काही लिटरेचर्स आणि जे अवेलेबल आपण जर अभ्यास केला तर यामधून बाळाला थोड्या अडचणी निर्माण होत असतात. परंतु आता सद्यस्थितीमध्ये बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळाची जी परिस्थिती आहे त्यानुसार सगळे पुढचा उपचार आणि उपाय.